जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 6 जुलै इसवी सन 1677 दक्षिण दिग्विजयी मोहीम, फ्रेंच मुत्सद्दी मंडळ आणि छत्रपतींची भेट. 6 जुलै इसवी सन 1677 रोजी दक्षिण भारतात फ्रेंच मुत्सद्दी मंडळ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यात एक महत्त्वाची भेट झाली. या बैठकीत मदुरे शहरांचा नायक चौकनाथ याही उपस्थित होता. या संधीवर महत्त्वाच्या राजकीय वाटाघाटी, तह आणि चर्चा पार पडल्या. या बैठकीनंतर छत्रपती शिवरायांनी दक्षिणेतील दरबारी वकील म्हणून रघुनाथराव हनुमंत यांची नेमणूक केली. ही नेमणूक छत्रपतींच्या दक्षिणेतील धोरणांचा आणि संपर्काचा महत्त्वाचा भाग होता. यामुळे छत्रपतींचे दक्षिण भारतात प्रभाव वाढला. 6 जुलै इसवी सन 1690 सातारा प्रांत काबीज करण्यासाठी लुत्फुल्ला खान यास मराठी फौज देऊन बादशहाने रवाना केले. मजल दर मजल करीत खान साताऱ्यातील खटाव येथे पोहोचला व त्याने आपला तळ ठोकला. 6 जुलै इसवी सन 1735 मल्हारराव होळकर, राणोजी शिंदे राजपुतान्यात विजयी होऊन पुण्यास आले. तेव्हा पेशवे बाजीराव थोरले त्यांना भेटण्यास घोरपडी पावेतो सामोरे गेले. 6 जुलै इसवी सन 1902 राजर्षी शाहू महाराज यांनी छत्रपती शिवरायांच्या विचारांचा व कार्याचा वारसा समर्थपणे चालवणारा राजा म्हणून आपली ओळख निर्माण केली. सामाजिक बंधुभाव, समता, दलित व उपेक्षित बांधवांचा उद्धार, शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा व आरोग्य इत्यादी महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये अद्वितीय स्वरूपाचे कार्य केले. मागासलेल्या लोकांना प्रगतीच्या प्रवाहात आणावयाचे असेल तर त्यांच्यासाठी राखीव जागांची तरतूद केली पाहिजे. हा व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून 6 जुलै 1902 रोजी कोल्हापूर संस्थानात मागास जातींना 50% जागा राखीव राहतील अशी घोषणा केली व तिची त्वरित अंमलबजावणी करून संबंधित अधिकाऱ्यांकडून अहवाल मागविले. शाहूंच्या या निर्णयाला तेव्हा अनेक उच्चवर्णीय पुढाऱ्यांनी विरोध केला. या काळात अस्पृश्य मानल्या गेलेल्या जातीच्या लोकांसाठी नोकरीमध्ये राखीव जागांची तरतूद करून सरकारी नोकऱ्या मिळवून दिल्या. शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी, सार्वजनिक इमारती इत्यादी ठिकाणी तत्कालीन अस्पृश्यांना समानतेचे वागवावे असा आदेश त्यांनी कोल्हापूर संस्थानात काढला.
तसेच त्यांनी देवदासी प्रथा बंद करण्यासाठीही कायद्याची निर्मिती केली. 6 जुलै इसवी सन 1944. जुलै 6, 1944 रोजी आझाद हिंद रेडिओवरचे आपले भाषण नेताजींनी गांधीजींना उद्देशून केले. या भाषणाच्या माध्यमातून नेताजींनी गांधीजींना जपानकडून मदत मागण्याचे आपले कारण व अर्जी हुकूमत ए आझाद हिंद तथा आझाद हिंद फौज यांची स्थापना करण्यामागचे उद्दिष्ट स्पष्ट केले. या भाषणात नेताजींनी गांधीजींचा राष्ट्रपिता असा उल्लेख करत आपल्या युद्धासाठी त्यांचा आशीर्वाद मागितला. अशा प्रकारे नेताजींनी गांधीजींना सर्वप्रथम राष्ट्रपिता असे संबोधले.